तुम्ही कधी अशी कॉलर उडवली का? उडवली असेल तर हरकत नाही, मात्र उडवली नसेल किंवा कशी उडवायची माहीत जर नसेल तर एक काम करा, नक्की साताऱ्याचे udayanraje त्यांचे व्हिडिओ पहा, त्यात ती कशी कॉलर उडवतात त्याचं निरीक्षण करा. मंडळी, आता तुम्ही म्हणाल आई निवडणुकीच्या धामधुमीत हे कॉलर उडवाउडवीचा काय विषय मध्येच काढला. होय, साताऱ्याच्या निवडणुकीशी, साताऱ्याच्या इतिहासाशी, साताऱ्याच्या भविष्य भवितव्याशी या कॉलर उडवाउडीचा खूप मोठा संबंध आहे. गेल्या दोन महिन्यात दोन मोठ्या नेत्यांनी या कॉलर उडवाउडीचा खेळ सुरू केलेला आहे. हे दोन मोठे नेते म्हणजे पहिले थोरले काका बारामतीकर अर्थात शरद पवार आणि दुसरे साताऱ्याचे थोरले राजे अर्थात udayanraje. Udayanraje एक वेगळंच कलंदर व्यक्तिमत्व आहे. ते कधी काय बोलतील, कधी काय करतील काहीही सांगता येत नाही. त्यांची कॉलर उडवायची एक स्टाईल आहे. पत्रकार परिषदेत जर त्यांना एखाद्या अव अवघड प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं नसतील तर त्याशी कॉलर उडवून विषय भलतीकडे नेऊन ठेवतात, किंवा एखाद्याला न बोलता चॅलेंज द्यायचं असेल तर तरीसुद्धा ते कॉलर उडवतात. मात्र शरद पवारांनी अलीकडच्या काळात त्यांच्यासारखी कॉलर उडवायची दोन वेळा प्रात्यक्षिक करून दाखवलं. यामागं शरद पवारांसारखा नेता असं का करतो यामागची दोन कारणं आहेत. आणि शरद पवार आणि udayanraje या दोघांच्या नात्यामध्ये सध्या जी साताऱ्याची जी निवडणूक रंगत चालली आहे त्याचा शोध आज आपण आज घेणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे शरद पवारांनी अशी कॉलर उडवणं, कदाचित त्यांना असं सांगायचं असेल की तुम्ही साताऱ्यामध्ये उडवत असाल तर मी अख्ख्या महाराष्ट्रात उडवतो आणि मी सगळ्याला चॅलेंज देतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे udayanrajeni काय एकट्यानेच कॉलर उडवायचं पेटंट घेतलेलं नाही असंही त्यांना कदाचित भासवायचं असेल, जनतेला सांगायचं असेल. असो, शरद पवारांनी तुमच्यासारखी कॉलर उडवून दाखवली असं जेव्हा पत्रकारांनी उदयनराजेला सांगितलं तेव्हा ते बोलाले बोलले म्हणाले ते माझ्यासाठी वडीलधारी आहेत, ते माझ्या बारशाला येऊन जेवण करून गेलेत, मी आता काय बोलावं. मंडळी, शरद पवारांनी उदयनराजेंच्या बारशाला जेवण केलं का नाही माहीत नाही, मात्र सातारा जिल्ह्यातला राष्ट्रवादीचे घुगरा मात्र उदयनराजेंनी खाल्लेत हे अलीकडच्या राजकारणात स्पष्टपणे जाणवू लागलंय. आणि त्याच या कॉलर उडवाउडवीच्या कोण कोणाच्या घुगऱ्या खाल्ल्यात त्याचा आज आपण घेणार आहोत शोध आजच्या ल लोकमतच्या या रिजनल डायरीमध्ये. सातारा जिल्ह्यात सुरुवातीपासून पुरोगामी विचारसरणीचा एक पगडा राहिलेला आहे. या जिल्ह्यात satara lok sabha मतदारसंघापुरता आपण बोलू. पूर्वीपासून काँग्रेसचे खासदार होते. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणसुद्धा या साताऱ्यातून खासदार निवडून गेलेत. तेव्हाचा तो मतदारसंघ पार असं सांगलीपर्यंत होता. मात्र एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून आज तागायत या ठिकाणी राष्ट्रवादीचाच खासदार निवडून आला आहे. स्वातंत्र्य मिळाल्यापासून काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दो दोन्ही पक्षांच्या खासदारांच्या यादीत फक्त एक अपवाद होता. एकोणीसशे शहाण्णव साली हिंदूराव नाईक निंबाळकर शिवसेनेकडनं निवडून आले. होय, सध्याचे माढ्याचे जे खासदार आहेत आणि आता भाजपकडनं जे उमेदवार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे ते वडील. तेवढा एक अपवाद वगळता काँग्रेस आणि राष्ट्रवादीला वगळून आजपर्यंत दुसऱ्या कुठल्याच पक्षाचा खासदार होऊ शकला नाही. दोन हजार नऊ साली राष्ट्रवादीनं उदयनराजेंना उमेदवारी दिली राष्ट्रवादीची, ते त्यावेळी निवडून आले. त्यानंतर दोन हजार चौदालाही शरद पवारांनी पुन्हा उदयनराजेंना संधी दिली. त्यावेळी ते तब्बल पावणे चार लाखांच्या मताधिक्यानं निवडून आले. पावणे चार लाखांचा लीड, नीट समजून घ्या. आणि या या आकड्यानंच साताऱ्याच्या राजकारणात सारा घोळ केला. तिथूनच सारी समीकरणं बदलत गेली, बिघडत गेली राष्ट्रवादीची. udayanraje गटाला तेव्हापासून असं वाटू लागलं की आपली ताकद एवढी आहे की आपण पावणे चार लाखाचा लीड आपल्यामुळे मिळाला. आणि राष्ट्रवादीचे जे एक सरदार आहेत, नेते आहेत, आमदार आहेत, त्याच्यामध्ये आमदार शिवेंद्रराजे भोसले असतील, आमदार मकरंद पाटील असतील, आमदार बाळासाहेब पाटील असतील किंवा आमदार शशिकांत शिंदे असतील, या चौघां नेत्यांच्या गटाला कार्यकर्त्यांना वाटायचं आहे की आपलं नेटवर्क स्ट्रॉंग आहे राष्ट्रवादीचं, त्यामुळं udayanraje निवडून आलेत. त्यांच्यात त्यात वैयक्तिक त्यांचा काही करिश्मा नाही. या वादातून दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये राष्ट्रवादी आणि udayanraje यांच्यात अंतर वाढतच गेलं. या अंतराला खतपाणी फलटणच्या रामराजेंनी बरोबर टाकलं. शेवटच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी शेवटचे एक दोन वर्ष, दोन अडीच वर्ष तर रामराजे आणि udayanraje यांच्यात उघड कलगीतुरा सुरू झाला. एक तर राष्ट्रवादीचे हे वरिष्ठ नेते, ज्येष्ठ नेते रामराजे आणि udayanraje हे राष्ट्रवादीचे खासदार, तरी सुद्धा जाहीरपणे प्रसारमाध्यमातून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाचा जो कलगीतुरा अख्ख्या ज महाराष्ट्रानं पाहिला, साताऱ्यानं पाहिला. विशेष म्हणजे या दोघांच्या वादात कधीही शरद पवार अथवा अजितदादा पवार यांनी मध्यस्थी केली नाही किंवा मिटवायचा प्रयत्नही केला नाही.
खरं तर साताऱ्याच्या राजकारणामध्ये उदयनराजेंचा वैयक्तिक जो राग आहे तो अजितदादा पवारांसोबत होता. त्यांचं शरद पवारांसोबत ट्युनिंग खूप चांगलं होतं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वीचा एक किस्सा आहे, दोन वर्षापूर्वीच तुम्हाला मी सांगतो, कारण या निवडणुकीत तो संदर्भ घेण्यासारखा आहे, सांगण्यासारखा आहे. उदयनराजेंचा वाढदिवस होता, तो मोठ्या धूमधडाक्यात त्यांनी साजरा केला. तसं दरवर्षी ते करत असतात, हा भाग वेगळा. तर त्या निवडणुकीच्या निवडणुकीच्या पूर्वीच्या ज्या वाढदिवसाला त्यांनी दोघाला बोलवलं होतं. त्याकडे भाजप दोन हजार चौदा ते एकोणीस भाजपचं भाजपचं शिवसेनेचे युतीचं जे राज्य होतं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. त्यांनी फडणवीस आणि शरद पवार या दोघाला आपल्या वाढदिवसाला बोलवलं. शरद पवार त्या कार्यक्रमासाठी साताऱ्यात आले, रेस्ट हाऊसवर थांबले. तेव्हा राष्ट्रवादीचे जे आमदार होते बाकीचे, शिवेंद्र बाबा असतील किंवा शशिकांत शिंदे असतील, मकरंद आबा ताहनी असतील, आबा, या सगळ्यांनी शरद पवारांना सांगितलं की कृपया तुम्ही या कार्यक्रमाला जाऊ नका, त्यांनी भाजपच्या मुख्यमंत्र्यांना बोलवलं आहे. मात्र तसं करण्यास शरद पवारांनी नकार दिला. शरद पवार हे खूप मुरब्बी राजकारणी, प्रदीर्घ अनुभव पन्नास वर्षाचा. त्यांना माहीत आहे की प्रॉब्लेमपासून दूर जाण्यापेक्षा त्या प्रॉब्लेमला स्वतःच्या जकडामध्ये ठेवून खिशामध्ये ठेवण्यामध्ये जी मजा असते तेच यशस्वी राजकारण होत असतं. ते त्या कार्यक्रमाला गेले, त्यांच्या समक्ष स्टेजवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी udayanraje यांच्याबद्दल बरेच कौतुक केलं. त्याच्यानंतर काही टोमणेसुद्धा मारले त्यांनी आपल्या भाषणातनं. उदयनराजेंना जर प्रॉब्लेम असेल तर मी त्यांच्यासोबत आहे हे सुद्धा शरद पवारांसमोर सांगितलं. मात्र यावर एक अवाक्षरही न बोलता शरद पवारांनी फक्त आपलं नेहमीचं भाषण केलं, त्यांनी कुठलीही टोमणेबाजी केली नाही. मात्र त्यानंतर राष्ट्रवादीचं वागणं पूर्णपणे बदललं. राष्ट्रवादीचे नेते पूर्णपणे उघड उघड उदयनराजेंच्या विरोधात काम करू लागले. दोन हजार एकोणीस साली अशी परिस्थिती आली निवडणुकीला की उदयनराजेंना तिकीट मिळणार का नाही. त्यावेळी भाजपचा जोर वाढत चालला होता, पुलवामाचा विषय झाला होता, सर्जिकल स्ट्राईकची चर्चा होती, त्याची लाट होती. ते सारं पाहून शरद पवारांनी चाणाक्ष खेळी केली. या क्षणी उदयनराजेंना विरुद्ध बाजूला सारणं पक्षासाठी घातक ठरू शकतं हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी उदयनराजेंना उमेदवारी दिली. udayanraje त्यावेळी निवडून आले. मात्र दोन हजार चौदाला पावणे चार लाखांच्या लीडनी येणारे udayanraje दोन हजार एकोणीसला मात्र फक्त सव्वा लाखांनी निवडून आले. आता सव्वा लाखाचा करिश्मा राष्ट्रवादीचा का उदयनराजेंच्या वैयक्तिक गटाचा यावर मात्र कुणीही चर्चा केली नाही. त्याचवेळी udayanraje आणि रामराजे यांचा वितंडवाद खूपच वा वाढत गेला. दोघांमध्ये एवढी मोठी दरी निर्माण झाली की शेवटी राष्ट्रवादीतून बाहेर पडण्याचा निर्णय रा उदयनराजेंनी घेतला आणि निवडून आल्यानंतर तीन ते चार महिन्यात त्यांनी आपल्या राष्ट्रवादीच्या खासदारकीचा राजीनामा दिला. तोंडावर विधानसभेच्या निवडणुका त्या महाराष्ट्राच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये राजीनामा तर दिल्यानंतर पोट सातारा लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक लागली. या पोटनिवडणुकीमध्ये भाजपनं उदयनराजेंना उमेदवारी दिली आणि त्याचवेळी सिक्कीमच्या राज्यपालपदावरून पायउतार झालेले जे श्रीनिवास पाटील आहेत, शरद पवारांचे अत्यंत जुने विश्वासू खंदे सहकारी म्हणून ओळखले जातात, त्यांना शरद पवारांनी उमेदवारी दिली आणि त्या निवडणुकीमध्ये श्रीनिवास पाटील अठ्ठ्याऐंशी हजार मतांनी निवडून आले. धक्कादायक होतं महाराष्ट्रासाठी, साताऱ्यासाठी. भाजपनं खूप प्रतिष्ठेची ती प- निवडणूक केली होती. ह्याच्या मागं खूप काही कारणं आहेत. ज्या विश्वासानं दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत जनतेने निवडून दिलं, त्या जनतेला गृहीत धरून त्यांना विश्वासात न घेता परस्पर राजीनामा दिलेला जनतेला रुचला नाही, हे या निकालातून दोन हजार एकोणीसच्या स्पष्ट झालं होतं. बाकीच्या बऱ्याच गोष्टी होत्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, स-, दोन सलग तीन वेळा निवडून येणारे udayanraje राष्ट्रवादीकडून भाजपकडून मात्र पराभूत होतात. याचाच अर्थ राष्ट्र आजही सातारा जिल्ह्यामध्ये त्यावेळी एकोणीसला राष्ट्रवादीचीच ताकद मोठी आहे हे त्यातून सिद्ध झालं. दोन हजार चौदापासून जो वाद होता, तुम्ही मोठे का मी मोठे, त्याचं उत्तर दोन हजार एकोणीसच्या पोटनिवडणुकीमध्ये जनतेनंच दोघालाही दिलं. दोन हजार एकोणीसच्या या निवडणुकीत मग तुम्हाला आठवत असेल, भर पावसामध्ये शरद पवारांची सभा झाली होती. त्या सभेत त्यांनी भावूकपणे सांगितलं होतं भिजत की मी एक चूक केली, भूतकाळामध्ये केली होती, ती चूक तुम्ही दुरुस्त करा. आणि क-, त्यामुळे सहानुभूती जी मिळाली शरद पवारांना, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनेक आमदार निवडून आले, राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे, भाजपचे पडले आणि खुद्द रा-, ह्याच्या रा-, भाजपच्या उमेदवारांचा म्हणजे उदयनराजेंचा साताऱ्यात पराभव झाला असं त्यावेळी समजलं झालं. आजही पाच वर्षानंतर प्रसारमाध्यम, सोशल माध्यमांवर त्याच पद्धतीचं सांगितलं जातं, ते खरं आहे. पण त्यात एक अजून एक गंमत अशी तुम्हाला लक्षात आली असेल नसेल, भर पावसात जिथं भिजले त्या मैदानात साताऱ्यात, त्या साताऱ्यात भाजपच्या उदयनराजेंचा पराभव झाला. मग त्याच ठिकाणी भाजपकडून उभारलेले शिवेंद्रराजे मात्र साताऱ्यात विधानसभेला निवडून आले. विशेष म्हणजे त्या मैदानाच्या बाजूला असलेल्या हायवेपासून कोरेगाव मतदारसंघ आहे, तिथं शशिकांत शिंदे राष्ट्रवादीकडून उभारले होते. त्या ठिकाणी राष्ट्रवादीला फायदा झाला नाही. शशिकांत शिंदेचा सहा हजार मतांनी, जवळ पावणे सहा हजार मतांनी पराभव झाला. महेश शिंदे तिथं निवडून आले. हा सुद्धा एक असा शोधाचा आणि गूढ प्रश्न आहे. भर पावसात पूर्ण महाराष्ट्रामध्ये लाट येते आणि साताऱ्यामध्ये दोन आमदार भाजपचे निवडून येतात, सातारा साताऱ्याच्या बाजूच्या कोरेगावमध्ये. असं का घडलं? खूप इंटरेस्टिंग असं ते. असो, आता पुन्हा एकदा दोन हजार चोवीस साली भाजपकडून उमेदवार आहेत udayanraje.
दोन हजार एकोणीसच्या साऱ्या चुका दुरुस्त करून ते पुन्हा एकदा नवीन ताकदीनं, नव्या उत्साहानं सामोरे गेलेत. राष्ट्रवादीनं शशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे. दोन दिवसापूर्वी कराडमध्ये मोदींची जी सभा झाली आणि त्या ठिकाणी जे नेत्यांची भाषणं झाली त्यातून असा मेसेज देण्याचा प्रयत्न केला गेला, कळालं की ही निवडणूक udayanraje विरुद्ध शशिकांत शिंदे अशी नसून मोदी विरुद्ध शरद पवार अशीच ही निवडणूक आहे. त्यामुळे मग साताऱ्याच्या या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लग्न लक्ष लागून राहिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोघांनी कॉलर उडवलेली आहे. नेमकी कुणाची कॉलर टाईट आहे याचा निकाल चार जूनला साताऱ्याची जनताच देणार आहे. धन्यवाद, नमस्कार.